सानिया सैपन नदाफ, राहणार गुरु राघवेंद्र नगर, ही मुलगी राहत्या घरातून कोणास काही एक न सांगता निघून गेली आहे. वर्णन: रंग सावळा, उंची 5 फूट 1 इंच, अंगावरती पोपटी रंगाचा पंजाबी ड्रेस, तसेच जाताना घरातील सोन्याच्या 2 अंगठ्या, कानातली फुले असे 2 तोळे सोन्याचे दागिने ती घरातून घेऊन गेली आहे. सोबत एक जुना मोबाईल ज्यामध्ये सिम नाही, तो घेऊन ती कोणास काही एक न सांगता निघून गेली आहे. आसपास शोध घेतला असता ती मिळून न आल्याने MIDC police स्टेशनमध्ये बेपत्ता नोंदवण्यात आली आहे. तरी वरील वर्णनाची मुलगी कोणास आढळल्यास वडील सैपन बादशासाब नदाफ, संपर्क 7038771164 यांच्याशी संपर्क साधावा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.